भारत आणि पाकिस्तान यांच्यातील संघर्षाच्या पार्श्वभूमीवरती 7 मे रोजी भारतानं पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीर इथे हवाई हल्ले केले आणि त्याच्यानंतर दोन्ही देशांमध्ये युद्धविराम जाहीर करण्यात आलेला आहे. या कारवाईमध्ये भारतानं पाकिस्तानातील दहशतवादी तळांवरती लक्ष केंद्रित करून दहशतवाद्यांचा आणि दहशतवादी तळांचा खात्मा केला. आता ज्या दिवशी ऑपरेशन सिंदूर लॉन्च केलं त्याच्यानंतर 3 दिवसांनी काल संध्याकाळी 5 वाजल्यापासून दोन्ही देशांदरम्यान शस्त्रसंधी होऊन शांतता प्रस्थापित झाली होती. परंतु या शस्त्रसंधीनंतर, या युद्धविरामानंतर पाकिस्ताननं पुन्हा शस्त्रसंधीचं उल्लंघन केलेलं आहे. याच दरम्यान काँग्रेसकडून नरेंद्र मोदी सरकारवरती मात्र टीका करण्यात आलेली आहे आणि इंदिरा होना आसान नहीं अशा शब्दात काँग्रेसच्या प्रवक्त्या सुप्रिया सिनेट यांनी ट्विट करून इंदिरा गांधींच्या 1971 मधील निर्णायक भूमिकेची आठवण करून दिलेली आहे. याच वेळेस काँग्रेसने सोशल मीडियावरती इंदिरा गांधींचे जुने व्हिडिओ, फोटोज आणि युद्धावेळेचे क्षण जे आहेत ते समोर आणलेले आहेत. याच्यातून समाज माध्यमांमध्ये इंदिरा गांधी यांचं नेतृत्व आणि नरेंद्र मोदी यांचं नेतृत्व याच्यावरती चर्चा होतीये, थोडक्यात तुलना होतीये असं सुद्धा आपण म्हणू शकतो. याच पार्श्वभूमीवरती आज आपण चर्चा करू, जे इंदिरा गांधींना जमलं ते नरेंद्र मोदींना का नाही जमलं, याची तेव्हाची परिस्थिती काय होती, आजची परिस्थिती काय आहे ते पाहूयात. यासोबतच या दोन्ही नेत्यांची तुलना का होतीये त्यामागची कारणं सुद्धा समजून घेऊयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव bolbhiduवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये सुरुवातीला युद्ध सुरू झाल्यानंतर बदला घेण्याची पहिली भावना होती, पण त्याच्यानंतर मोदी यांच्या नेतृत्वामध्ये भारत POK ताब्यात घेऊ शकतो ही चर्चा सुरू झाली आणि सिंधू नदी जलवाटप करार स्थगित केल्यानंतर 1971ची पुनरावृत्ती करत भारत पाकिस्तानचे तुकडे केल्याशिवाय थांबणार नाही, इनफ is enough अशी सर्वांची भावना तयार झाली. पण शस्त्रसंधी झाली आणि मग तुलना सुरू झाली नरेंद्र मोदी आणि इंदिरा गांधी यांची. यासोबतच इस्रायल आणि भारत ही सुद्धा तुलना होताना दिसतीये, इस्रायल, भारत आणि रशिया अशी सुद्धा तुलना होताना दिसतीये. खरं तर इंदिरा गांधी आणि नरेंद्र मोदी ही तुलना असो किंवा इस्रायल, भारत आणि रशिया यांची तुलना असो, या दोन्हीही तुलना चुकीच्या आहेत. इंदिरा गांधी यांच्या वेळेसचा काळ वेगळा होता, आत्ताचा काळ वेगळा आहे. इस्रायल समोरची, रशिया समोरची परिस्थिती वेगळी आहे आणि भारतासमोरची परिस्थिती वेगळी आहे हे समजून घेणं गरजेचं आहे. पहिल्यांदा 1971च्या वेळेस काय परिस्थिती होती ते समजून घेऊया. 1971च्या युद्धाच्या वेळेस भारताने पाकिस्तानचे 2 तुकडे केले आणि बांगलादेशची निर्मिती झाली. त्यावेळेस पूर्व पाकिस्तानामध्ये भारतीय सैन्य घुसवताना इंदिरा गांधी यांच्यावरती जागतिक दबाव होता. सर्वात मोठा दबाव होता अमेरिका आणि पाश्चात्य देशांचा.
त्यांच्याकडून भारताला सातत्याने पूर्व पाकिस्तानामध्ये मिलिटरी हस्तक्षेप न करण्याची धमकी दिली जात होती. पण इंदिरा गांधी त्यांच्या निर्णयावरती ठाम राहिल्या आणि त्यांनी जागतिक दबाव झुगारून सर्व परिस्थिती हाताळून पाकिस्तानचे तुकडे केले. त्यांनी हे कसं मॅनेज केलं ते सांगतो. याच्यातला पहिला महत्त्वाचा मुद्दा आहे ते म्हणजे क्लिअर विजन आणि नॅशनल इंटरेस्टचा. इंदिरा गांधी यांनी पूर्व पाकिस्तानामध्ये केलेली लष्करी कारवाई याला मॉरल बॅकग्राऊंड होतं, तसंच त्यावेळेसची स्ट्रॅटेजिक गरज सुद्धा होती ती. म्हणजे बघा, पाकिस्तानच्या सैन्यानं पूर्व पाकिस्तानातील बंगाली नागरिकांवरती मोठ्या प्रमाणात अत्याचार केले, लोकांच्या मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी कत्तली केल्या, महिलांवरती बलात्कार केले जात होते, त्यांच्यावरती मोठ्या प्रमाणात अत्याचार केले जात होते, ज्याच्यामुळे तिथे कार्यवाही करून सर्व काही थांबवणं गरजेचं होतं आणि या सर्व परिस्थितीकडे भारताला दुर्लक्ष करून चालणार नव्हतं. या सर्व परिस्थितीमध्ये इंदिरा गांधी यांनी तेथील जनतेला न्याय देण्याची आणि त्यांच्या स्वातंत्र्याच्या मागणीला पाठिंबा देण्याची भूमिका घेतलेली होती. यासोबतच पाकिस्तानी सैन्याकडून होत असलेल्या या अत्याचारामुळे मोठ्या प्रमाणामध्ये पूर्व पाकिस्तानातून स्थलांतरित लोक भारतामध्ये आश्रय घेण्यासाठी येत होते. त्याच्यामुळे आसाम, पश्चिम बंगाल या राज्यांमध्ये तेथील इन्फ्रास्ट्रक्चरवरती, तेथील रिसोर्सेसवरती मोठ्या प्रमाणामध्ये ताण पडत होता आणि हेही कुठेतरी जाऊन थांबवणं गरजेचं होतं. दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे स्ट्रॉंग लीडरशिपचा. या सर्व परिस्थितीमध्ये जेव्हा भारतानं पूर्व पाकिस्तानमध्ये सैन्य घुसवण्याचा निर्णय घेतला त्यावेळेस अमेरिका आणि इतर पाश्चात्य देशांनी भारतावरती मोठ्या प्रमाणात दबाव निर्माण करण्याचा प्रयत्न केला, पण इंदिरा गांधींनी त्यांची भूमिका बदलली नाही. तत्कालीन अमेरिकेचे राष्ट्रपती निक्सन यांनी बंगालच्या उपसागरामध्ये त्यांची एक विमानवाहू नौका तैनात करून भारतावरती दबाव निर्माण करण्याचा प्रयत्न केला, पण त्यावेळेस रशिया भारताच्या बाजूने ठामपणे उभा राहिला आणि इंदिरा गांधींनी सुद्धा माघार घेतली नाही. त्यांनी माघार न घेण्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण असं सांगितलं जातं की त्यांना आपल्या इथल्या सरकारचा, सैन्याचा आणि जनतेचा पूर्णपणे पाठिंबा होता आणि हे सर्वजण मिळून पूर्व पाकिस्तानच्या स्वातंत्र्यासाठी आग्रही होते आणि त्याच्यामुळे इंदिरा गांधी यांनी स्पष्टपणे दबाव झुगारून लावला होता. तिसरा महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे डिप्लोमसी आणि स्ट्रॅटेजिक अलायन्सचा. त्यावेळेसची परिस्थिती अत्यंत कठीण होती. अमेरिका आणि पाश्चात्य देशांनी दबाव निर्माण केला होता, मी तुम्हाला सांगितलं. मग या सर्व परिस्थितीमध्ये इंदिरा गांधी यांनी त्यांची सर्व क्षमता, बुद्धिमत्ता आणि चातुर्यपणा लावून एक डिप्लोमॅटिक कार्ड खेळलं आणि सोव्हिएत युनियन अर्थात रशियाचा भारताला पाठिंबा मिळवला. त्याच्याही पुढे जाऊन ऑगस्ट 1971 मध्ये भारतानं सोव्हिएत युनियन बरोबर शांतता, मैत्री आणि सहकार्य या सगळ्याचा करार केला, ज्याच्यामुळे जर अमेरिका आणि चीनने भारताविरुद्ध लष्करी कारवाई करण्याचा निर्णय घेतला तर या करारामुळे सोव्हिएत युनियन भारताच्या बाजूने युद्धात उतरेल अशा पद्धतीचा हा करार होता आणि या करारामुळे भारताचा आत्मविश्वास प्रचंड वाढला होता, हे नाकारून चालणार नाही. यासोबतच शक्य त्या सर्व आंतरराष्ट्रीय प्लॅटफॉर्म्सवरती इंदिरा गांधी यांनी भारताची भूमिका कशी योग्य आहे, पाकिस्तान तेथील बंगाली नागरिकांवरती कशा पद्धतीने अत्याचार करतंय, महिलांवरती कसा अत्याचार करतंय, हे सर्व त्यांनी स्पष्ट केलं.
आणि या सर्वांची परिणती 1971च्या युद्धामध्ये भारताचा विजय होऊन पाकिस्तानचे तुकडे होऊन बांगलादेशची निर्मिती होण्यामध्ये झालेली आहे. आत्ताच्या भारत आणि पाकिस्तान यांच्यातील संघर्षामध्ये नरेंद्र मोदी यांच्याकडे अशाच पद्धतीची संधी होती अशी चर्चा सुरू झालेली आहे. म्हणजे बघा, नरेंद्र मोदी यांना सरकारचा पाठिंबा आहे, सैन्याचा पाठिंबा पूर्णपणे आहे, जनता सुद्धा त्यांच्या पाठीशी ठामपणे उभी होती, तरी सुद्धा शस्त्रसंधी झाल्यामुळे त्यांनी ही संधी गमावलेली आहे असं बोललं जातंय. आता या स्टेटमेंटमध्ये थोडंसं तथ्य असलं तरी सुद्धा हे पूर्ण सत्य नाही. 1971च्या वेळेसची परिस्थिती आणि आजची परिस्थिती याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. बघा, इंदिरा गांधी यांनी ज्यावेळेस पाकिस्तानचे तुकडे केले त्यावेळेस ऑलरेडी पूर्व पाकिस्तान आणि पश्चिम पाकिस्तान यांच्या दरम्यान गृहयुद्ध सुरूच होतं. पूर्व पाकिस्तानातील जनतेमध्ये फसवणूक झाल्याची आणि अन्याय झाल्याची भावना होती, ज्याच्यामुळे ते पाकिस्तानापासून स्वतंत्र राष्ट्र असावं अशी मागणी करत होते. पाकिस्तानी लष्करानं केलेल्या अन्यायामुळे ही भावना वाढीस लागलेली होती आणि पूर्व पाकिस्तानातील 90 ते 95% जनतेला पाकिस्तानपासून स्वातंत्र्य हवं होतं. या सर्व परिस्थितीमध्ये भारतानं मुक्तीवाहिनी या येथील संघटनेला मिलिटरी आणि डिप्लोमॅटिक सपोर्ट केला, पूर्व पाकिस्तानमध्ये डायरेक्ट हस्तक्षेप केला आणि त्यांच्या स्वातंत्र्यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावली. आजच्या दिवशी हे असं करणं शक्य झालं नाही. त्यामागचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे 1971 प्रमाणे आजच्या दिवशी पाकिस्तानमध्ये गृहयुद्ध सुरू नाही. आज पाकिस्तान हा एक अण्वस्त्रधारी देश झालेला आहे. त्यावेळेस पाकिस्तान अण्वस्त्रधारी देश नव्हता. याच्यामुळे पूर्ण क्षमतेने जशास तसं उत्तर देण्याची पाकिस्तानची क्षमता आहे असं तज्ज्ञ सांगतात. 1971मध्ये जग हे दोन गटांमध्ये विभागलेलं होतं, म्हणजे बायपोलार वर्ल्ड होतं. एक गट होता अमेरिकेचा, दुसरा होता सोव्हिएत युनियनचा. आजच्या दिवशी हे जग बायपोलार नाही तर मल्टीपोलार आहे. आजच्या दिवशी संपूर्ण जग एकमेकावरती अवलंबून असलेलं आहे आणि भारतानं पाकिस्तान विरुद्ध केलेलं कोणतंही आक्रमण याच्यामुळे भारतावरती जागतिक निर्बंध, राजकीय निर्बंध, आर्थिक निर्बंध, आर्थिक कॉन्सिक्वेन्सेस निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. नरेंद्र मोदी यांच्या सरकारने काय केलं तर डिप्लोमसीवरती जास्त लक्ष ठेवलं, जसं की सर्जिकल स्ट्राईक, एअर स्ट्राईक, पाकिस्तानला जागतिक लेवलवरती एकटं पाडणं, त्यांची कोंडी करणं, असे जे मेजर्स आहेत ते या सरकारने अवलंबलेले आहेत. आजच्या दिवशी पाकिस्तानमध्ये आर्थिक आघाडीवरती आग लागलेली असली आणि बलुचिस्तानमधून स्वातंत्र्याची मागणी समोर येत असली तरी सुद्धा परिस्थिती 1971च्या इतकी बिकट नाही, ही वास्तविकता आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आजच्या दिवशी दक्षिण आशियामध्ये स्थैर्य टिकवून ठेवण्याची जबाबदारी ही भारताची आहे, कारण भारत सुद्धा तितका सक्षम देश झालेला आहे, एक जबाबदार राष्ट्र आहे. 1971ला सोव्हिएत युनियनने बिनशर्त जाहीर पाठिंबा भारताला दिलेला होता.
भारताने तसा करार सुद्धा केलेला होता, पण आजच्या दिवशी फुल स्केल वॉर करण्यासाठी अमेरिका, चीन, युनायटेड नेशन्स या सर्वांचाच भारतावरती दबाव निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. याच्यामुळे 1971ची परिस्थिती आणि आजची परिस्थिती याच्यामध्ये फरक आहे. नरेंद्र मोदी यांच्या सरकारला एका बाजूला चीन आणि दुसऱ्या बाजूला पाकिस्तान या दोन्हीही अण्वस्त्रधारी देशांबरोबर संघर्ष करत आर्थिक प्रगती, आर्थिक स्थैर्य आणि जागतिक प्रतिमा सुद्धा उंचवायची आहे आणि हे फार महत्त्वाचे आहे. मग असा प्रश्न निर्माण होतो की रशिया आणि इस्रायलला जे जमलं ते आपण का नाही करत? तर परत एकदा ही सुद्धा तुलना चुकीची आहे. म्हणजे बघा, सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर या ठिकाणी असा आहे की रशिया आणि युक्रेन यांच्या संघर्षामध्ये युक्रेन हा काही अण्वस्त्रधारी देश नाही आणि इस्रायलच्या आजूबाजूला असलेले देश हे सुद्धा अण्वस्त्रधारी नाहीत. रशियाला युक्रेनला नाटोपासून आणि पाश्चिमात्य प्रभावापासून दूर ठेवायचं आहे. पुतीन यांचं नेतृत्व हुकुमशाही आहे आणि रशियावरती निर्बंध असून सुद्धा त्यांच्याजवळ असलेल्या खनिज साधन संपत्तीमुळे त्यांचं काहीही अडलेलं नाही. युद्धासाठी ते पाहिजे तितका पैसा खर्च करू शकतायत ते याच्यामुळं, आणि भारताची तशी परिस्थिती नाही. रशियाला हे पूर्णपणे माहिती आहे की एक दिवस जाऊन पाश्चिमात्य देश दमतील आणि त्यांच्या ऊर्जेची गरज भागवण्यासाठी ते परत एकदा सर्व गोष्टी विसरून रशियाकडेच येतील. अगदी अशाच पद्धतीने भारत आणि इस्रायल यांची सुद्धा तुलना चुकीची आहे. भारताशी तुलना करता इस्रायल हा एक छोटा देश आहे. आजूबाजूला मगाशी म्हटलं तसं अण्वस्त्रधारी देश नाहीत. कोणत्याही परिस्थितीमध्ये अमेरिका त्यांच्या मदतीसाठी सर्व ते करायला तयार आहे, अगदी एका पायावर ते तयार आहेत आणि भारताची उद्दिष्ट ही वेगळी आहेत. आपल्याला संयुक्त राष्ट्रामध्ये कायमस्वरूपी सदस्यत्व हवं आहे, ग्लोबल साऊथचं आपल्याला नेतृत्व करायचं आहे आणि आपला फोकस हा पूर्णपणे आर्थिक प्रगती याच्यावरती आहे. म्हणजे आपण दहशतवादासाठी योग्य ते लगेच उत्तर देणार आहोतच, पण फुल स्केल वॉर करणं का शक्य नाहीये याची कारणं मी तुम्हाला सांगतोय. आता अजून एक प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो, तो म्हणजे नरेंद्र मोदी यांची तुलना इंदिरा गांधी यांच्यासोबत का केली जाते याचा. तर स्ट्रॉंग लीडरशिप हा त्यातला मुद्दा आहे. इंदिरा गांधी यांचं 1971च्या युद्धानंतर आयर्न लेडी असं नामकरण केलं गेलं, त्यांना तसं म्हणलं जाऊ लागलं आणि ते त्यांनी कमवलेलं होतं. मोदी यांची प्रतिमा सुद्धा तशाच पद्धतीने त्यांच्या पक्षाकडून, त्यांच्या सरकारकडून प्रोजेक्ट केली जाते की ते एक प्रभावशाली, ताकदवर आणि राष्ट्रवादी नेते आहेत. बालाकोट आणि त्याच्यानंतर कलम 370 रद्द केल्यानंतर हे जास्त प्रकर्षाने प्रोजेक्ट केलं गेलेलं आहे की ते एक कणखर नेते आहेत म्हणून. भारतीय जनता पक्षाची पॉलिटिकल मशिनरी जी आहे ती सुद्धा सातत्याने इतिहासातील मुद्द्यांची, व्यक्तींची आणि मोदींची तुलना करत असते, जे की आता त्यांच्या अंगाशी आलेलं आहे. आणि ही सर्व तुलना करणं हे सुद्धा एका प्रकारची अतिशयोक्ती आहे. इंदिरा गांधी यांच्या कार्यकाळामध्ये फुल स्केल पारंपरिक युद्ध झालेलं होतं. आत्ताचं युद्ध हे हायब्रिड आहे, लिमिटेड आहे, टेक्नॉलॉजीचं युद्ध होतं, युद्धाचे आयाम बदललेले आहेत. 1971च्या वेळेस इंदिरा गांधी यांच्यासाठी फेवरेबल कंडिशन होती, म्हणजे चीन तितका स्ट्रॉंग नव्हता, यासोबतच रशिया भारताच्या बाजूने होता. आजच्या दिवशी चीनचा उदय झालेला असल्यामुळं आणि युद्धाचे परिणाम हे कुणालाच परवडणारे नसल्यामुळं युद्धाला सार्वत्रिक विरोध आहे. उलट या तुलनेतून जनतेचा एक नॉस्टॅल्जिया समोर येतो, तो असा की स्पष्ट आणि क्लिअर कट विजय हवा आहे. सर्वांना मोदी यांना पॉवरफुल नेशन बिल्डर, एक कणखर नेता या रूपामध्ये बघायचं आहे आणि याच्यामध्ये म्हणजे ही इमेज जी कोणी निर्माण केलेली आहे ती मीडियाने निर्माण केलेली आहे. मीडियाचा याच्यामध्ये फार मोठा वाटा आहे. नरेंद्र मोदी आणि इंदिरा गांधी यांची तुलना राजकीयदृष्ट्या जर का बघायला गेलं तर कदाचित योग्य वाटू शकते, पण स्ट्रॅटेजिक आणि हिस्टॉरिकल ॲनालिसिस करता ही तुलना पूर्णपणे चुकीची आहे हे स्पष्ट होईल. आता शेवटचा प्रश्न तो म्हणजे भारतीय लोकांना युद्ध का हवं आहे? एक गोष्ट लक्षात घ्या की POK आणि पाकिस्तान या बाबतीत आपली जी भूमिका आहे सेम भूमिका आपली अक्साई चीन आणि चीन यांच्याबद्दलची नाही. पाकिस्तान तुलनेने एक कमजोर राष्ट्र आहे म्हणून आपली त्यांच्याबद्दलची भूमिका ही कठोर आहे, त्यांना धडा शिकवण्याची आहे, बदला घेण्याची आहे. या सगळ्यामध्ये इतिहास, राष्ट्रवाद, मीडियाचं नॅरेटिव्ह या सगळ्यांचा वाटा आहे. पाकिस्तानने आत्तापर्यंत भारताबरोबर 4 वेळा युद्ध करण्याचा प्रयत्न केला, याच्यामध्ये अपयश आल्यानंतर दहशतवादाचा मार्ग स्वीकारला. याचे खोल परिणाम भारतीय समाजावरती झालेले आहेत आणि त्याच्यामुळे संपूर्ण भारतीय समाजात अन्यायाची आणि पाकिस्तानच्या बदल्याची भावना आहे, रागाची भावना आहे. गेल्या काही वर्षांमध्ये नॅशनलिझम, राष्ट्रवाद हा स्ट्रॉंग झालेला आहे आणि या राष्ट्रवादाचं रूपांतर हायपर नॅशनलिझममध्ये सुद्धा झालेलं आहे. या सगळ्यांमध्ये राजकीय नेत्यांची सुद्धा भर पडलेली आहे. जनतेचा पाठिंबा मिळवण्यासाठी निवडणुकांच्या अगोदर हे पाकिस्तानचं भूत पिशवीमधून बाहेर काढलं जातं. न्यूज चॅनल सुद्धा छोटासा संघर्ष अगदी ॲग्रेसिव्ह डिबेटमध्ये दाखवतात, ड्रॅमॅटिक म्युझिक लावतात, भडकाऊ हेडलाईन्स लावल्या जातात आणि असं सर्व ते करून जनतेला अजून जास्त भावनिक आणि जहाल बनवतात. War becomes prime time theatre, not reality असं भारतातील मीडियाविषयी बोललं गेलेलं आहे या युद्धाच्या दरम्यान. या सगळ्यामुळं युद्धासारख्या गंभीर परिस्थितीमध्ये सुद्धा तातडीने निकाल लागला पाहिजे, डायरेक्ट न्यूक्लिअर बॉम्ब टाकला पाहिजे अशी सगळ्यांची अपेक्षा असते. एक महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी दुर्लक्ष करून चालणार नाही, ते म्हणजे युद्ध आणि युद्धाची किंमत याला धरून आपल्या जनतेमध्ये जागरूकता नाही आणि हे खेदाने या ठिकाणी नमूद करावंसं वाटतं. ज्यांना पाकिस्तानला संपवून टाकायचं आहे, यासोबतच त्यांना पूर्णपणे खात्मा करून टाकायचा आहे, त्यांनी कधीही युद्ध या वास्तविकतेचा अनुभव घेतलेला नाही. त्यांना युद्ध माहिती नाही, युद्धामध्ये होणारे मृत्यू माहिती नाही आहेत, होणारं इकॉनॉमिक कोलॅप्स माहिती नाही आहे, युद्धानंतर निर्माण होणारा निर्वासितांचा प्रश्न माहिती नाही आहे, युद्धाचा ट्रॉमा माहिती नाहीये, त्याच्यामध्ये कोणतीही मोठ्या प्रमाणात हानी झालेली नाहीये, युद्धामध्ये महिलांची होणारी पिळवणूक, त्यांची होणारी अवहेलना सुद्धा माहिती नाही आणि हे वास्तव आहे. भारतामध्ये आजच्या दिवशी मोठ्या प्रमाणामध्ये तरुण वर्ग आहे जो 30च्या आतला आहे. यांनी सगळ्यांनी युद्धाला मूव्हीजमध्ये पाहिलेलं आहे, गेममध्ये पाहिलेलं आहे किंवा मीडियामध्ये पाहिलेलं आहे. युद्धाचा इतिहास आणि त्याचे परिणाम यापैकी खूप कमी जणांनी अभ्यासू वृत्तीने वाचलेले असतील. सर्वांनी ते खरं तर वाचायला पाहिजे, ते बघितलं पाहिजे, तर आणि तरच लक्षात येईल की युद्ध हे किती प्रॉब्लेमॅटिक असतं ते. याच्यामुळे युद्धामधून काय दुष्परिणाम होतात, त्याच्यातून काय रिस्क निर्माण होते हे माहिती नसल्यामुळे युद्ध व्हायलाच हवं आणि पाकिस्तानला संपवायलाच हवं अशी भावना जनतेमध्ये निर्माण झालेली आपल्याला दिसून येते. त्यांची भावना चुकीची आहे असं नाहीये, पण सर्व मुद्दे लक्षात घेऊन सरकारला युद्धाचा निर्णय घ्यावा लागतो हे या ठिकाणी समजणं गरजेचं आहे. लगेच आज ॲक्शन करा आणि संध्याकाळपर्यंत निकाल लावा इतकं ते सोपं नाही. आणि याचमुळे नरेंद्र मोदी आणि इंदिरा गांधी यांची तुलना सुद्धा चुकीची आहे. तसंच भारताची तुलना इस्रायल आणि रशिया यांच्यासोबत करणं हे सुद्धा चुकीचं आहे. पण एक मात्र या ठिकाणी तज्ज्ञ बोलताना दिसून येत आहेत, ते म्हणजे सीज फायर किमान अजून काही दिवस निश्चितपणे पुढं ढकलता आलं असतं आणि पाकिस्तानला चांगलीच अद्दल घडवता आली असती. आणि नेमकी हीच संधी नरेंद्र मोदी यांनी मिस केलेली आहे. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा तेवढं विसरू नका. धन्यवाद.